नमस्कार सर्वांना, rashika's mix masala YouTube Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असे मऊसूत कापसासारखे डोसे, तर इन्स्टंट डोसे आहेत हे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे एक वाटी रवा आणि एक वाटी दही. तर रव्याचं प्रमाण थोडंसं दहीपेक्षा जास्त झालं तरी चालेल, काही हरकत नसते, किंवा समप्रमाणात घ्या. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्स करून घेतलं चांगलं. खूप छान होतात, खूप मऊ होतात, एकदम स्पॉन्जी होतात. तर असे बनवून बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडेसे पोहे, अर्धी वाटी पोहे मी भिजत ठेवले. थोडेसे भिजत ठेवायचे आणि हे ग्राइंड जेव्हा करणार तेव्हा हे करायचं. हे मिक्स केलं मीठ टाकून आणि हे रेस्ट 10 मिनटं किंवा 15 मिनटं जसं तुम्हाला वेळ असेल, अर्धा तास वेळ असेल. मी आता अर्धा तास माझ्याकडे वेळ होता म्हणून मी साईडला ठेवलं आहे. तोपर्यंत आता आपली चटणी करून घ्यायची आहे. पोहे मी तसेच ठेवले, जेव्हा ग्राइंड करणार, जेव्हा ती रवा तो थोडासा चांगला फुलणार तेव्हा त्यानंतर ग्राइंड करताना ते पोहे टाकायचे. आता इथे ओलं खोबरं, लसूण, हिरवी मिरची घेतली आहे मी आणि थोडीशी जी चण्याची डाळ असते जी चिवड्यामध्ये आपण वापरतो ती डाळ घेतलेली आहे मी. त्यानंतर चिंच टाकलं आहे आणि थोडीशी साखर, मीठ. तर अशी मी गोड आंबट तिखट अशा पद्धतीने ही चटणी तयार करते आहे, कारण या डोशाबरोबर अशी गोड आंबट चटणीच खूप छान लागते. कोथिंबीर टाकली आणि चांगलं ग्राइंड करून घेतलं. आता वरतून आपल्याला याला फोडणी द्यायची राई आणि कढीपत्त्याची, कारण असे डोसे म्हटलं तर अशी चटणी आपल्याला छान लागते त्या डोशांबरोबर. तर आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता वरतून मी याला चांगला तडका देणार आहे. तडक्यासाठी तेल गरम करायला ठेवलं फोडणीच्या भांड्यामध्ये आणि राई आणि कढीपत्ता टाकला आणि वरतून याला हा तडका वरतून टाकून घ्यायचा, म्हणजे आपली ही चटणी रेडी झालेली आहे. तोपर्यंत आपलं हे रवा छान दहीमध्ये टाकून छान तो फुलतो, त्यामुळे थोडंसं जरा 10-15 मिनटं जसा वेळ असतो तुमच्याकडे तर ठेवला पाहिजे. त्यानंतर आता हे ग्राइंड करायचं आहे. तर आता हे छान झालेलं आहे, भिजला आहे रवा, छान फुलला आहे. त्यात मी आता हे जे पोहे साईडला वाटीमध्ये भिजत ठेवले होते ते पण त्यात टाकून घेतले आणि आता हे मी ग्राइंड करून घेणार. मीठ वगैरे आपण टाकलेलं होतं त्यामुळे पुन्हा मी टाकत नाही आहे. आणि त्यानंतर आता हे ग्राइंड करून घेते. थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण एकदम पातळ पण होऊ द्यायचं नाही आहे हे मिश्रण आपल्याला. आता हे सगळं ग्राइंड करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये सगळं मी काढून घेतलं आणि त्यात टाकला इनो. इनो आपल्याला एकदम टाकून ठेवायचं नाही, जेव्हा तुम्ही हा डोसा बनवायला घ्याल तेव्हाच हा त्याच्या एकच मिनटाआधी हा इनो टाकायचा, मिक्स करायचा आणि पटकन तवा गरम करायला ठेवायचा आणि ते मिश्रण तव्याचं डोशाचं ते टाकून घ्यायचं तव्यावरती. हे टाकून घेतल्यानंतर मस्त अशी जाळी पडते, आपल्याला पलटी करायचं नाही हा डोसा.
झाकण ठेवायचं वरती 2 मिनटं आणि मस्त अशी जाळी पडते आणि मऊसूद असा डोसा आपला रेडी होतो. तर तुम्हाला उडदाची डाळ किंवा तांदूळ हे भिजत घालायची गरज नाही, असं झटपट तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही असं बनवू शकता. तर एक एक करून मी असं बनवत होती आणि 2-3 मिनटंच लागत होती, पटकन हा डोसा रेडी होत होता. फक्त पलटी करायचा नाही, तो फक्त वाफेवर आपल्याला 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आणि काढून घ्यायचा. अलगद हा डोसा निघतो आणि मस्त असा मौसूद होतो. हे बघा किती छान असा मौसूद झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, कारण एकदम साधी सोपी पद्धत बनवायलासुद्धा आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो हा डोसा. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही या पद्धतीने डोसा बनवून घरात सगळ्यांना खाऊ घालू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि नक्की हे ट्राय करून बघा आणि चटणीसोबत सर्व करा आणि खायला द्या, खूप टेस्टी लागतो. बाय सर्वांना.